तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana कारागृहातून मुक्त झाल्यानंतर महिला कैद्यांचे पुनर्वसन व्हावे, त्यांना रोजगार उपलब्ध होऊन ह्या महिला स्वावलंबी व्हाव्यात या उद्देशाने बुलढाणा जिल्हा कारागृहात महिलांसाठी पापड, लोणचे व मसाला पावडर निर्मितीचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजक मार्गदर्शन केंद्र यांच्या सहाय्याने हा प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येतोय. या प्रशिक्षणादरम्यान महिला कैद्यांना पापड बनवणे व विविध प्रकारचे लोणचे तसेच मसाला पावडर तयार करण्याचे प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणादरम्यान कच्चा माल निवड, स्वच्छता, प्रक्रिया पद्धती, साठवणूक तसेच विक्रीसाठी बाजारपेठेसंदर्भात आवश्यक मूलभूत माहिती देण्यात येत आहे. कारागृहातून बाहेर गेल्यानंतर या महिलांना स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचे आणि उपयुक्त ठरणार आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये जिल्हा कारागृहातील तेला महि तेरा महिला कैदी सहभागी झाल्या आहेत. M C N news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.